मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti एक असा ग्रंथ जो भारतीय संस्कृतीच्या चारित्र्याचा आरसा मानला जातो, पण या ग्रंथातील काही विधानांनी समाजातील वर्णव्यवस्थेचे कडवे वास्तव उघड केले आहे. जन्मतः पवित्र ब्राह्मणाने शूद्रांकडून दान घेण्याची पद्धत हा असा विषय आहे जो मनुस्मृतीच्या दहाव्या आशयामध्ये विशद करण्यात आला आहे. या अध्यायातील श्लोकांमध्ये वर्णव्यवस्थेचे नियम, धर्ममार्ग आणि उपजीविकेचे वर्णन आहे, परंतु त्याचबरोबर या ग्रंथात शूद्रांकडून दान घेण्याची प्रथा, त्यामागचे तात्विक आधार आणि सामाजिक परिस्थिती स्पष्ट केली आहे. आज आपण मनुस्मृतीवर नवा प्रकाश या मोरेश्वर महादेवराव देशमुख यांनी लिहिलेल्या ग्रंथाचा आधार घेऊन दहाव्या अध्यायातील एकशे एकतीस श्लोकांमधील महत्त्वाचे दहा श्लोक आणि त्यांचा अर्थ समजावून घेणार आहोत. तो सुद्धा लेखकांच्या भाषेत जसाचा तसा. शूद्रांकडून दान स्वीकारणे म्हणजे धर्माचा अवमान की समाजातील परिस्थितीचे कठोर सत्य? चला या प्रश्नांची उत्तरे शोधूया एका ऐतिहासिक आणि वैचारिक प्रवासात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि यापूर्वीचे या भागातील व्हिडिओ पाहिले नसतील तर Manusmriti सिरीज व्हिडिओज नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. श्लोक क्रमांक एकशे एक. वैश्यवृत्ती मनातिष्ठ ब्राह्मणस्वे पथि स्थितः अवृत्तिकर्षितः सीदक्षेमं धर्म समाचरेत. याचा अर्थ धर्मनिहित मार्गाने किंवा वैश्यवृत्ती पत्करूनही ब्राह्मणास जीवन जगणे कठीण होत असेल तर त्याने पुढील वृत्तीचा अंगीकार करावा. श्लोक क्रमांक एकशे दोन. सर्वतः प्रतिगृहीया द्वद्धा ब्राह्मण सत्वनय गतः पवित्र दुष्यंती तेतद्वर्मतो नोपपद्यते. याचा अर्थ जगण्याच्या आपत्तीत सापडलेल्या ब्राह्मणाने अति नीच लोकांपासून दान घ्यावे. तो जन्मतःच पवित्र असल्याने त्याला या कृत्याला दोष लागतील असे संभवत नाही. यावरून हे स्पष्ट होते की ब्राह्मण उपासमारीने त्रस्त असला, इतर कोणत्याही उपायाने तो जगू शकत नसला तर त्याचे नीच अशा व्यक्तीकडून शूद्रांकडून दान घ्यावे असे मनु सांगतो. यावेळी दानात मिळालेल्या अन्नधान्य, वस्तू, द्रव्य याचा विटाळ होत नाही. श्लोक क्रमांक एकशे पाच. अजिगर्तः सूतः हन्मुमुपासर्प दबुभूक्षितः न चालिप्यत पापेन क्षुत्प्रतीकार माचरण. याचा अर्थ अजीर्गत ऋषी भुकेने व्याकुळ झाला असता त्याने आपले पुत्रास शुनपेप यज्ञात बळी देण्यासाठी विकून यज्ञामध्ये त्याला मारण्यास स्वतः तयार झाला, परंतु त्याने हे कृत्य भुकेच्या व्याकुळतेमुळे केल्याने त्याला पाप लागले नाही. ऋषींना कुत्र्याचे मांस खाण्याची त्यांच्यावर पाळी यावी हे विचित्रच वाटते. तपोबलाने प्रतिवृष्टी निर्माण करणाऱ्या विश्वामित्राला स्वतःची भूक भागविण्यासाठी चार दोन भाकरी निर्माण करता येऊ नये हे आश्चर्यकारक आहे. भुकेने व्याकुळ झालेला अजिगर्त नामक ऋषी जेव्हा भूक भागविण्यासाठी स्वतःच्या पोराला यज्ञात नरबळी देण्यासाठी विकतो व त्याला ठार मारण्यास बळी प्रवृत्त होतो, यावरून ऋषीची नीतिमत्ता किती हीन दर्जाची होती हेही दिसून येते. दुसरे असे की पुढे जर ब्राह्मणांवर मेलेली गुरे, कुत्री वगैरे निषिद्ध मांस खाण्याची पाळी आलीच तर तो धर्मभ्रष्ट वर्णभ्रष्ट झाला म्हणून त्याला दोष देता येऊ नये. म्हणून भुकेमुळे काही खाल्ले, काही केले, गायी हिसकावून घेण्यासारखी तरी दोष लागत नाही हे सांगण्यासाठी ऋषीमुनींनी उदाहरणे देण्यात आली असावीत. श्लोक क्रमांक एकशे सहा. श्रमासमिच्छ नातो तू धर्माधर्म विचक्षण प्राणाना परिरक्षार्थ वामदेवो न लिप्तवान. याचा अर्थ धर्म अधर्म जाणणारा वामदेव नामक ऋषी भुकेने व्याकुळला असता जीव जगविण्यासाठी कुत्र्याचे मांस खाण्याची इच्छा धरू लागला, पण भुकेमुळे त्याच्याकडून हे कृत्य घडल्याने त्याला दोष लागत नाही. श्लोक क्रमांक एकशे सात. भारद्वाजः क्षुधार्तस्तु न पुत्रो विजने वने बहिर्गाः प्रतिजग्राह वृद्धोस्त क्षणो महातपाः. याचा अर्थ महातपस्वी भारद्वाज ऋषी वनामध्ये राहत असता उपासमारीने ग्रस्त झाल्याने त्याने वृधू नावाच्या सुताराच्या गायी हिरावून घेतल्या. श्लोक क्रमांक एकशे आठ. क्षुधार्तश्चा तुम्मभ्यागाद्विश्वामित्रः स्वजा धनिम चंडालहस्ता दादाय धर्माधर्म विचक्षणः. याचा अर्थ भुकेने त्रासलेल्या विश्वामित्र ऋषीने चांडालाच्या हातची कुत्र्याची तंगडी घेऊन खाल्ली. वरील सर्व ऋषांच्या हकीकतीवरून असे दिसते की ज्यांना आपण त्रिकालदर्शी महान तपस्वी समजतो, अभिमानाने आपले गोत्र अमुक ऋषीचे सांगतो, असे सांगून आपण या ब्राह्मण ऋषीपासून झाल्याचे गर्वाने कबूल करतो, त्या ऋषींची लायकी, पात्रता, विद्वत्ता याबद्दल संशय येऊ लागतो. बरे, हे सर्व ऋषी जंगलवनात राहत असत. जंगलात राहणाऱ्या अडाण्यातल्या अडाण्या आदिवासीला जिथे भूक लागली असता कोणती कंदमुळे खावी, कुठली फळे खावी, कोणता झाडपाला खावा याचे ज्ञान असते. तेवढेही प्राथमिक ज्ञान भटब्राह्मणांना, तपस्वी त्रिकाल ज्ञानी ऋषींना नव्हते हे स्पष्ट होते. श्लोक क्रमांक एकशे एकवीस. शूद्रस्तु वृत्तिमाकांक्ष नक्षत्रमाराधेयादि धनिन्न व्यापू पाराध्य वैश्यशूद्रू जिजी विशेत. याचा अर्थ ब्राह्मणांची सेवा चाकरी करून जर शूद्राच्या कुटुंब वाचवा उदरनिर्वाह होत असेल तर त्याने क्षत्रिय वैश्यांची सेवा करावी. शूद्रांनी इतर काही कामधंदा करावा असे मनु सांगत नाही. फक्त सेवा करावी व त्या मोबदल्यात मिळणाऱ्या तुटपुंज्या भिकेवर कसेबसे जगावे हे शूद्रांचे प्राक्तन मनूने ठरवून दिले आहे. श्लोक क्रमांक एकशे पंचवीस. औदिच्छन दातव्या जीर्णानी वसनाभि च पुलाकाश्चैव धान्यांना जीर्णाशैव परिच्छदा. याचा अर्थ शूद्रांना सेवेच्या मोबदल्यात पात्रात उरलेले उष्ट्यांना, जुने जीर्ण झालेले कपडे, जुने वापरण्यायोग्य नसलेले अंथरूण पांघरूण व धान्याचा कोंडा असे निकृष्ट अन्न द्यावे. किती हा मनुचा नीचपणा, कुणाला किती छळायचे याला काही मर्यादा. दोष काय तर जन्मजात लाभलेले शूद्रत्व जे त्याच्या हातात नसते, पण काय तर पूर्वजन्मीची पापे जो पूर्वजन्म यांच्या देवाच्या बापाने कधी पाहिला नसेल. सारेच कसे अतर्क्य, अनिष्ट, अवास्तव अशाही कुप्रथांचा आम्ही अभिमान बाळगण्याची सनातन्यांची सक्ती, नाहीतर धर्मद्रोही मग बहुजन धर्मवीरांकडून खून कत्तल. श्लोक क्रमांक एकशे अठ्ठावीस. यदा यदा हि सद्ममातिष्ठन्त्यन सूयकः तथा तदैमं चामुच्य लोकः प्राप्नोत्य निंदितः. याचा अर्थ कुणाचीही निंदा न करता शुद्ध भावाने व आचरणाने जो शूद्र सेवा करतो तो परलोकात स्वर्ग प्राप्त करतो. फुकट सेवेसाठी प्रलोभन. श्लोक क्रमांक एकशे एकोणतीस. शक्तेनापि हि शूद्रेन कार्यो धन संचयः शूद्रो हि धनमासाद्य ब्राह्मण्यानेव बाधते. याचा अर्थ शूद्रांनी जगण्यासाठी धनसंचय करू नये. शूद्रांनी धनसंचय करणे ब्राह्मण हिताला बाधा आणते. शूद्रांना भविष्यकालीन संकटासाठी काही सोय करून ठेवण्यासही मनाई करून त्यांना कायम परावलंबी व भिक्षेकरी करून ठेवले. अशा प्रकारे आपण लेखकांच्या शब्दात जे काही वर्णन आहे ते जसेचे तसे पाहिले. Manusmriti च्या दहाव्या अध्यायातील श्लोकांनी एक गोष्ट स्पष्ट होते की समाजातील प्रत्येक घटकाला एक ठराविक चौकट दिली गेली होती आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कठीण होता. शूद्रांकडून दान स्वीकारण्याच्या प्रक्रियेने वर्णव्यवस्थेतील ताणतणाव उघड केला आहे.
पण या श्लोकांच्या तार्किक अर्थाचा विचार केल्यास ही व्यवस्था केवळ धर्मासाठी नव्हे, तर त्या काळातील सामाजिक गरजांशी जुळवून घेण्यासाठी तयार केली गेली होती की नाही, हा प्रश्न इथे उरतो. मात्र काळाच्या ओघात या व्यवस्थेला अनेक अडथळे आणि विरोधाभास निर्माण झाले, ज्यामुळे समाजाच्या प्रगतीला खीळ बसली. आजच्या काळात आपण या गोष्टींकडे केवळ इतिहासाचा भाग म्हणून पाहायला हवे आणि त्यातून बोध घेत समाजाला समानतेच्या मार्गावर नेण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. धर्माचा खरा अर्थ हा फक्त तत्त्वज्ञान आणि नियम नाही, तर मानवतेचा स्वीकार आणि आदर आहे. तर मित्रांनो, मनुस्मृतीतील या विषयावर तुमचे विचार काय आहेत? शूद्रांकडून दान घेण्याच्या प्रक्रियेबद्दल तुमची मतं नक्की कळवा आणि या ऐतिहासिक चर्चेत सहभागी व्हा. आपला आवाज महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.